नवी दिल्लीत सध्या संसदेचं अधिवेशन सुरू आहे. त्यामध्ये खासदार dhananjay mahadik सक्रिय सहभागी आहेत. विविध विधेयकं सादर करणं, विधेयकांवरील चर्चेत सहभाग घेणं, विधेयकांबाबत सूचना करणं अशा कामात ते आघाडीवर आहेत. शेतकऱ्यांच्या अडचणी आणि पीएम किसान सन्मान निधी योजनेतील त्रुटींवर नुकतीच संसदेत चर्चा झाली. त्यामध्ये खासदार dhananjay mahadik यांनी काही महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले आणि सूचना केल्या. त्याचा उपयोग देशातील लाखो शेतकऱ्यांना होऊ शकतो.
नवी दिल्लीत सुरू असलेल्या संसदेच्या अधिवेशनात नुकतीच पीएम किसान सन्मान निधी योजनेबद्दल चर्चा झाली. त्यामध्ये खासदार dhananjay mahadik सहभागी झाले होते. भारत हा कृषीप्रधान देश असून देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये शेती क्षेत्राचा मोठा वाटा आहे. देशातील 140 कोटी लोकसंख्येचं पोषण करणाऱ्या बळीराजाबद्दल त्यांनी कौतुक व्यक्त करत अतिवृष्टी, दुष्काळ अशा संकटांना तोंड देत शेतकरी वर्गानं श्रम संस्कृती टिकवल्याचं त्यांनी सांगितलं. 24 फेब्रुवारी 2019 रोजी किसान सन्मान निधीची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घोषणा केली. या योजनेचा आजवर 11 कोटी शेतकऱ्यांना फायदा झाला असून सुमारे 3.70 लाख कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले आहेत. पण अजूनही अनेक शेतकरी या योजनेपासून वंचित राहिल्याकडे खासदार mahadik यांनी लक्ष वेधलं. 2019 नंतर जमीन घेतलेल्या नव्या आणि युवा शेतकऱ्यांना 7/12 आणि 8अ दाखल्यामध्ये नाव असूनही या योजनेचा लाभ मिळत नाही. तर नावातील इंग्रजी स्पेलिंगमधील चूक, आधार क्रमांकातील त्रुटी किंवा बँक तपशिलातील त्रुटी यामध्ये सुधारणा करूनही शेतकऱ्यांना किसान सन्मान निधीचा हप्ता मिळण्यात विलंब होतोय. तर तिसऱ्या महत्त्वाच्या मुद्द्याकडेही खासदार mahadik यांनी संसदेचं लक्ष वेधलं. शेतकऱ्याच्या मृत्यूनंतर त्याच्या अधिकृत वारसांना या निधीचा लाभ मिळण्यात अनेक अडथळे येतात. शासकीय तपासणी प्रक्रिया अत्यंत संथ असल्यानं किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी शेतकरी कुटुंबियांना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतंय. त्यावर उपाय म्हणून पीएम किसान पोर्टलवर काही सुधारणा कराव्यात, तांत्रिक बदल करावेत, जेणेकरून वारसांची कागदपत्र ऑनलाईन अपलोड होतील आणि स्थानिक स्तरावर वेगवान पडताळणी होऊन वारसांना योजनेचा लाभ मिळू शकेल, अशी सूचना आणि अपेक्षा खासदार mahadik यांनी व्यक्त केली. खासदार mahadik यांनी केलेल्या या सूचनांमुळे देशातील शेतकऱ्यांच्या अडचणी सुटू शकतील. सध्या महाराष्ट्रातील अशी सुमारे 20,000 प्रकरणं प्रलंबित असून लवकरात लवकर या शेतकऱ्यांना सुद्धा पीएम किसान योजनेचा लाभ मिळावा अशी विनंती खासदार mahadik यांनी केली.